लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकारला खाली खेचण्याच्या आंदोलनासाठी वर्गणी जमा करा, बच्चू कडू यांनी ओढले राज्य सरकारवर ताशेरे. गणेशोत्सव आणि दुर्गादेवी उत्सवासाठी ज्याप्रमाणे वर्गणी जमा करतो तशीच वर्गणी आता आंदोलनासाठी जमा करा. सरकारला सत्तेतून खाली खेचण्यासाठी वर्गणी जमा करण्याची गरज आहे. सात दिवसाच्या आंदोलनाला मुंबईत सर्वांना जमा व्हायचं आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने शिधा धान्य जमा करायचा आहे. हा शिधा वर्गणीच्या रूपात जमा करा. मुंबईत मोठं आंदोलन करू, यातून सरकार एका दिवसात हलणार, असं आवाहन बच्चू कडू यांनी भंडाऱ्यात शेतकरी शेतमजूर यात्रेदरम्यान दिव्यांगांना मार्गदर्शन करताना केलं. पाहूया ते काय म्हणतात.
कारण तुमच्यासाठी लढावं लागेल ना, मग लढले पाहिजे तर गर्दी झाली पाहिजे. आता येणाऱ्या अठ्ठावीस ऑक्टोबरला जे आंदोलन आपलं आहे तेव्हा माने साहेब निवड आम्ही काय ते भाषण करून नाही तर आता गावागावात फिरावं लागेल, तालुक्या तालुक्यावर फिरावं लागेल. आणि आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे, बच्चे भाऊ भंडाऱ्यामधून दहा हजार दिव्यांग मोर्चा कुठे असू दे आम्ही बाहेर निघाल्याशिवाय राहणार नाही. आमचा खरा आनंद तुमच्याकडून भेटला पाहिजे त्यासाठी आलो. आणि ही जर गर्दी झाली, तुम्ही जर उपस्थित झाला तर प्रश्न फक्त मानधनाचा नाही आहे, प्रश्न उद्योगाचा आहे, रोजगाराचा. ज्याला दोन पाय आहे त्याच्यासाठी, ज्याला दोन डोळे नाही, या लोकांसाठी सरकार जर समोर येत नसेल तर सरकारला खाली खेचता आलं पाहिजे. वर्गणी घेऊन करता येईल का? लोक गणपतीची वर्गणी करते का नाही करत गावात? करते ना? दुर्गादेवीची वर्गणी करते का नाही करत? मग मानधनाची वर्गणी करायला काय जातं? जर एका गाडीचा खर्च मुंबईचा जर दहा हजार असेल, वीस हजार असेल, आपण सगळ्या लोकांना दोन दोन किलो धान्य, पाच पाच किलो गहू जमा केले आपलं जेवण आपल्या सोबत घेतलं सात दिवसाचं आणि आमच्या याटोतला खायचं जे काही आपण आणणार त्याचा खर्च जर वर्गणी केला, मी सांगतोय सरकार एका दिवशी हल्ल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावर अवलंबून आहे. आंदोलन कराल का नाही कराल? तुमची तयारी आहे का? काही लोक फोन करतात, बच्चू भाऊ याची काही सोय आहे, बच्चू भाऊचे काय पोराचं लग्न आहे, मानधन काय बच्चू भाऊ वाढणार आहे? मग आम्ही हे प्रश्न जेव्हा करतो तेव्हा या विचारलं पाहिजे का बच्चू भाऊ फक्त तुम्ही लढा, आम्ही कमी पडणार नाही, हे तुम्ही ठणकावून सांगितलं पाहिजे. तुम्ही जर आले तर बच्चू कडू मेला तरी वेळ तर कमी पडणार नाही, मुद्दाम सांगतो.